नमस्कार. ईश्वरी रागारागाने तिच्या माहेरी तिच्या आईसोबत निघून गेलेली असते. त्यावेळेला अर्णव खूपच काळजीत असतो. त्यावेळेला लगेच अंजली अर्णवला बोलते, काय गरज होती तिच्याशी असा वर आवाज करून बोलायची? उगाचच तिच्यावरती आवाज चढवलास ना. तेव्हा अर्णव बोलतो, ताई तुला माहिती आहे ना मी तुझ्या बाबतीत किती सिरियस आहे ते. ताई मला खूप भीती वाटत होती म्हणून मी तिच्यावरती आवाज चढवला. अगं पण काय झालं, मी चिडलो ते तुमच्या काळजीनेच ना. तेव्हा मोठ्यानी अंजली बोलते, अरे हो, पण ही अशी गरज नव्हती आणि आता ती माहेरी गेली तर तू एवढा का सिरियस होतोय? अरे येणार आहे ती 2 दिवसात. हे ऐकताच अर्णव बोलतो, मी कुठे सिरियस वगैरे काही आहे, असं काहीच नाही, तू उगाचच असा विचार करतेस. तर इकडे राकेश स्वतःशीच म्हणत असतो, वा मिस इंदोर वा, खरंच आयतं कोलीत दिलंस तू माझ्या हातात. मिस इंदोर तू तुझ्या माहेरी गेलीस याचा अर्थ तू माझ्या आता तावडीत चांगलीच सापडणार. तुला सहजासहजी सोडणार नाही मी मिस इंदोर, आता तर मी तुला मिळवून राहणारच. तर इकडे अर्णव खूपच विचार करत असतो. तो म्हणत असतो, काय गरज होती मिस इंदोरला तिकडे जायची? आता काही झालं तरी मी तिच्या सोबत नाही आहे. मला तर खूप भीती वाटते. ती माझ्या आसपास असली की मला तिची काळजी नसते. आता कसं सांगू मी तिला हे? आणि तो तिला फोन करत असतो, पण ईश्वरी मात्र फोन कट करत असते. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काय हे चाललंय हिचं, आता फोन उचलायचं की नाही हिने, की फोन कट करायचा? प्रत्येक वेळेला मिस इंदोर असंच काहीतरी करत असते. आता काय करू ना तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. आणि तो सारखे सारखे तिला फोन करत असतो आणि ती मात्र फोन कट करत असते. तेव्हा मात्र नम्रता ईश्वरीला म्हणते, ईशू अगं काय चाललंय तुझं? ते किती किती तुला आनंदाने फोन करतायत, सारखे फोन करतायत बिचारे, पण तू मात्र त्यांचा फोनच उचलत नाहीयेस. अगं असं का करतेस? असं नको ना करूस, त्यांचा फोन उचल ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नमुताई तू याच्यामध्ये काही बोलूच नकोस. मी त्यांच्या जवळ होती तेव्हा ते मला फडफड फडफड बोलले आणि आता इकडे आली तर सारखे फोन करतायत. काही गरज नाही माझी काळजी वगैरे दाखवायची, सगळा निव्वळ खोटेपणा आहे. तेव्हा लगेच नम्रता बोलते, ईशू असं काही नाही, अर्णव जिजू तुझ्यावरती किती प्रेम करतात पण तुला मात्र त्याचं काहीच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई तू असं का बोलतेस? आणि लगेच नम्रता बोलते, ईश्वरी तूच विचार कर, अर्णव जिजू तुझी काळजी नाही का घेत? अगं त्या राकेशपासून तुला वाचवण्यासाठी ते किती प्रयत्न करत असतात, त्यासाठी ते तुला एकटीला सुद्धा सोडत नाहीत. आता सुद्धा त्याच काळजीने ते तुला फोन करत असतील आणि तू मात्र त्यांचा फोन उचलत नाहीस.
तेव्हा मात्र ईश्वरी लगेच अर्णवला फोन करते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय चाललंय मिस इंदोर तुझं? माझा फोन का उचलत नव्हतीस? अगे एवढं सुद्धा तुला कळत नाही का? मॅनर्स आहेत की नाही? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर सॉरी सॉरी, मला खरंच कळतंय तुम्हाला माझी काळजी वाटत होती. आणि तेवढ्यात मात्र तिच्या समोर उभा राहतो तो राकेश. राकेशला बघून ईश्वरीचे तर चांगलेच धाबे दणाणलेले असतात. तेव्हा ती लगेच मोठ्याने बोलते, तू तू इथे काय करतोस? तेव्हा नम्रता बोलते, राकेशजी तुम्ही इथे कशाला आलात? तुम्ही पहिल्यांदा आमच्या घरातून चालती पडा. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, एक नंबरचा लाजगा आहे ग माणूस हा, लाज कशी वाटली नाही इथे यायला? तेव्हा लगेच राकेश बोलतो, आता जर का माझ्या इंदोरी जिलेबीला मला भेटायचं असेल तर मग मी इथेच येणार ना, मी आजची रात्र इथेच घालवायचं म्हणतोय माझ्या इंदोरी जिलेबी सोबत. तेव्हा ईश्वरी राकेशचा सनसनीत थोबाड फोडायला जाते. त्याच वेळेला राकेश तिचा हात धरतो आणि म्हणतो, ह्याच हाताला कधी एकदा स्पर्श करतोय असं झालं होतं. मारायचंय तुला मार ना, किती मारायचंय तेवढं मार, पण एकदा तरी माझी हो. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, शी, किती किती घाणेरडं बोलतोयस तू, अरे तुझ्यासारख्या हैवानाला तर ठेचलं पाहिजे, ठेचलं. हे सर्व अर्णव ऐकत असतो आणि त्याच वेळेला अर्णवला खूपच राग येतो. अर्णव बोलतो, आज काही झालं ना तरी या राकेशला सोडणार नाही, नाही ना त्याला चांगलंच तुडवलं तर बघ. आणि अर्णव तावा तावा तिथून निघालेला असतो. अंजली जेव्हा अर्णवला तावा तावात जाताना बघते तेव्हा मात्र अंजली खूपच घाबरते. अंजली लगेच आकाशला बोलते, आकाश चल लवकर, आपल्याला निघायला पाहिजे, चिंटू कुठे गेला एवढा रागा रागात? आणि सगळेजण तिकडे निघालेले असतात. तर इकडे ईश्वरीची आई तेवढ्या तिथे आलेली असते आणि ती राकेशच्या सनसनीत कानाखाली लगावते आणि त्याला म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीचा हात धरायची? लायकी तरी आहे का तुझी? अरे जरा तरी लाज बाळग लाज. अरे तुझं लग्न झालंय ना, तुला बायको आहे, अरे तुला बाळ होणार आहे, तरी सुद्धा तू असं कसं काय वागतोस? तेव्हा मात्र राकेश बोलतो, ते सर्व सोडा हो, माझं मन तर इंदोरी जिलेबीमध्ये अगदी मनापासून अडकलंय आणि तुम्ही म्हणताय त्या बावळट अंजली सोबत मी राहू. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, लाज नाही वाटत? मला खरंच खूप लाज वाटते तुमची, एवढी लाज वाटते ना की मी सांगू शकत नाही. अहो एवढ्या खालच्या थराला जाऊन कसं काय वागू शकता तुम्ही? अंजली ताईंचा किती विश्वास आहे तुमच्यावरती आणि तुम्ही मात्र इथे हे असं काहीतरी बोलता. हे जेव्हा अंजली ताईंना समजेल तेव्हा काय होईल? तेव्हा लगेच राकेश बोलतो, चला इमॅजिन करा, त्या बावळट अंजलीला जर का हे सर्व समजलं तर ती तर ढगातच जाईल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, एक मिनिट, बोलताना जरा विचार करा, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? अहो तुमची बायको आहे ना ती, तिच्याशी बोलताना तरी नीट विचार करा.
तेव्हा लगेच राकेश बोलतो, अरे बरं होईल ना ती ढगात गेली तर, आपलं सगळं टेन्शनच दूर होईल. तुला नाही का असं वाटत? अरे तिला जाऊ दे ढगात, आपण दोघांनी मग लग्न करू, त्या अर्णवला पण मारून टाकू. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग येतो आणि ईश्वरी राकेशला चांगलीच तुडवत तुडवत बाहेर आणते आणि सगळ्या चाळीसमोर त्याच्या अब्रूची धिंडवडेच काढते. तेवढ्यात तिथे अर्णव आलेला असतो आणि अर्णव मोठ्याने ओरडतो, राकेश तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोजवळ यायची? आणि राकेश खूपच चिडलेला असतो आणि अर्णव राकेशच्या अंगावर धावून गेलेला असतो. त्याला चांगलंच तुडवलेलं असतं. तिथे अंजली, आकाश, मामी, मामा सर्वजण आलेले असतात. आकाश जेव्हा हे सर्व बघतो तेव्हा मात्र आकाशला धक्का बसतो. अंजली मोठ्याने बोलते, चिंटू हे सर्व काय चाललंय? चिंटू तू यांना का मारतोयस? अरे सोडणार आहे, त्यांना किती लागलंय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, याची हीच लायकी आहे ताई, आजपर्यंत तुझ्यामुळे शांत बसलो, तुझ्यामुळे सगळ्या गोष्टी शांततेने घेतल्या, पण ताई सॉरी, आता मात्र सगळं काही अगदी डोक्यावरून पाणी गेल्यासारखं झालंय. ताई मी या माणसाला आणखी नाही सहन करू शकत, हा माणूस तर माझ्या डोक्यात जायला लागला.
तेव्हा अंजली बोलते, चिंटू चिंटू तू शांत हो बघू, मला सांगशील असं काय झालंय ते? राजेश तुम्ही काय केलंय की चिंटू एवढा चिडलाय? राजेश मला उत्तर द्या. तेव्हा लगेच राजेश मोठ्याने बोलतो, बस झालं अंजली, प्रत्येक वेळेला मी तुला उत्तर द्यायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव अंजली, कितीही काही झालं तरी प्रत्येक वेळेला तू याला माफ करत आलीस. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला हा माझा अपमानच करत आलाय. तेव्हा लगेच अंजली बोलते, तुम्ही जरा बोलताना विचार करा, मला खरंच तुमच्या वागण्याचा कंटाळा आलाय. तेव्हा लगेच राजेश बोलतो, खरं सांगू का, मला समजतच नाहीये मी काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही माझा विचार करत नाही आहात. ईश्वरी असं काय झालंय की राजेशवरती अर्णव एवढा चिडला? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई ताई मी कोणत्या तोंडाने तुम्हाला सांगू? ताई जे काही होतं ना ते प्रत्येक वेळेला सर्वांच्या समोरच असतं, पण खरं सांगायचं तर मी गप्प बसलो कारण मला काहीच विचार करायचा नाही आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, हे बघ ईश्वरी, तू कोड्यात बोलू नकोस, तू मला जर का सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अंजलीला खूपच राग आलेला असतो. अंजली खूपच चिडलेली असते.
त्यावेळेला लगेच अंजली मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर सगळं संपल्यातच
कसे, पण या धक्क्यातून तुला सावरायचं आहे ताई. या माणसासोबत असं आयुष्य घालवण्यापेक्षा तू जर का जरा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, हे बघा तुम्ही कोड्यात बोलू नका, काय केलं या माणसाने? तेव्हा सुप्रिया बोलते, अंजली ताई तुम्हाला ईश्वरीचं लग्न ठरलं होतं हे तर माहिती आहे ना? तेव्हा अंजली बोलते, हो ईश्वरीचं लग्न ठरलं होतं, पण ईश्वरीचं तर आता चिंटूशी लग्न झालंय आणि या सगळ्या प्रकरणाचा राजेशशी काय संबंध? तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, आहे ना, त्यांच्याशीच संबंध आहे. तुम्हाला खोटं वाटेल पण ईश्वरीचं लग्न ज्या माणसाशी ठरलं होतं तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून राकेशजीच आहेत. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का हा अंजलीला बसलेला असतो. अंजली खूपच मोठ्याने ओरडते, नाही असं होऊच शकत नाही, माझे राजेश मला कधीच फसवू शकत नाही. तेव्हा लगेच राजेश अंजली जवळ जातो आणि अंजलीला बोलतो, राणी सरकार तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग तर झालं. राणी सरकार मला पूर्णपणे खात्री आहे, तुम्ही माझ्यासोबत असाल तर कोणीही माझं वाकडं काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई या माणसाच्या जवळ सुद्धा जाऊ नकोस, कारण या माणसाने तुलाच नाही तर ईश्वरीला सुद्धा फसवलं. पण आयत्या वेळी ईश्वरीच्या या राकेशचं सत्य मला समजलं आणि म्हणूनच मी घाई गडबडीत ईश्वरीशी लग्न केलं. ताई त्या दिवशी हॉटेलवरती हा माणूस तिला घेऊन गेला होता जिथे पोलिसांची रेड पडली, तुला आठवतंय? आणि त्याच घाई गडबडीत मी तिच्याशी लग्न केलं. ताई माझ्या पुढे पर्याय नव्हता, कारण ईश्वरीला मला बदनाम होऊन द्यायचं नव्हतं. आणि हे ऐकल्यानंतर मात्र चांगलीच बोलती अंजलीची बंद होते आणि खांद्यावर हात ठेवलेल्या राकेशला मात्र ती जोरात ढकलून देते. राकेश खाली पडलेला असतो. त्यावेळेला राकेश मोठ्याने बोलतो, राणी सरकार काय करताय तुम्ही हे? अहो तुम्ही या माणसावरती विश्वास ठेवताय आणि माझ्यावरती अविश्वास. तेव्हा अंजली बोलते, माझा तुझ्यावरती तर विश्वासच राहिला नाही, एक नंबरचा खोटारडा निघालास तू, खोटारडा, तू विश्वासघातकी आहेस, एक नंबरचा नालायक माणूस आहेस. तेव्हा लगेच राजेश बोलतो, काय बोलताय तुम्ही राणी सरकार, अहो मी तुमचा राजेश आहे राजेश. तेव्हा लगेच अंजली बोलते, तोंडातून एकही शब्द काढायचा नाही या माझ्याबद्दल, आणि माझ्याबद्दल तर असं बोलायचंच नाही, हिंमतच कशी झाली तुझी? तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू ईश्वरीची बदनामी करायला इथे आलास ना? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, नाही बदनामी करायला सोडा हो, पण खरं सांगायचं तर हा नालायक माणूस माझ्याशी जे काही वागलाय ना ते खूपच चुकीचं वागलाय.
तेव्हा अंजली बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, मी तुला कधीच अडवणार नाही या माणसाला शिक्षा देण्यापासून. तुला जी शिक्षा द्यायची आहे ती या माणसाला दे, माझा विचार करू नकोस. ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, माझी जर का या माणसाने फसवणूक केली असेल तर याला समजलं पाहिजे, जर का तो माझी फसवणूक करतोय तर त्याला शिक्षा काय मिळणार ती. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पण ताई तुम्हाला खरंच हे पटेल? तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, मी सांगितलंय तेवढं कर, मी तुला स्वतः सांगतेय ना, तुला जी शिक्षा द्यायची ती दे, अजिबात घाबरू नकोस आणि सगळं काही व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ती खूपच मोठ्याने ओरडते आणि त्याला बोलते, सोडणार नाहीये मी तुला, तुझी लायकी तर मी तुला दाखवणारच. आणि त्याच वेळेला ती त्याच्या मुसक्या आवळत त्याला फरफटत अंजलीच्या पायावर टाकते आणि चांगलीच तुडवून काढते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, खरं सांगू का, अंजली ताईंसारखी बायको तुम्हाला मिळाली होती हे तुमचं नशीब होतं, पण तुम्हाला मात्र ते अजिबात नीट सांभाळता आलं नाही. खरं सांगायचं तर एक नंबरचे नालायक निघालात तुम्ही. आणि अंजलीताई, तुम्ही प्लीज स्वतःला दोष देऊ नका, कारण या माणसाची लायकीच नाहीये तुमच्यासोबत संसार करण्याची. अंजलीताई, तुम्ही स्वतःला सावरा, कारण तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. आणि या माणसाचा जर का तुम्ही विचार करत असाल ना अंजलीताई, तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. अंजलीताई, या माणसाला एवढं सुद्धा स्वतःच्या मनात स्थान देऊ नका की हा माणूस तुम्हाला फसवत राहील आणि तुम्ही मात्र त्याला फसत राहाल. तेव्हा मात्र अंजली बोलते, असं काही नाहीये ईश्वरी, ईश्वरी तुला जे करायचंय ते तू कर, माझी काहीच हरकत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच खुश असते. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, एकच सांगते राकेश, आता तुझी चांगलीच वरात मी पोलीस स्टेशन पर्यंत काढणार. तेव्हा मात्र अंजलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता अंजली राकेशला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.